मी रेखलाल चंदलाल टेंबरे, भारतीय जनता पार्टीचा अ, कार्यकर्ता आणि नेता म्हणून गोरेगाव तालुक्यात आणि संपूर्ण जिल्ह्यात काम करतो. मित्रांनो, आज अ, नगरपंचायतची अ, निवडणूक होऊ घातलेली आहे. नगरपंचायत गोरेगावच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचं एक परिपूर्ण पॅनल इथं मोठ्या जोमानं उत्साहात आहे आणि मी आपणास नक्की सांगू इच्छितो की सन्माननीय मोदीजीचे हात मजबूत करण्यासाठी, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा हात मजबूत करण्यासाठी, युवनाल आपल्या क्षेत्राचे आमदार श्री विजयभाऊ रहांगडाले यांचे हात मजबूत करण्यासाठी गोरेगाव नगरपालिका क्षेत्रातील संपूर्ण मतदाता बंधू भगिनी हे भारतीय जनता पक्षाचा एक अध्यक्ष व सर्व वार्डाचे पार्षद उमेदवार यांना निवडून देतील, यात कसल्याही प्रकारची शंका नाही. धन्यवाद. जय श्रीराम.
डॉक्टर लक्ष्मण भगत आहे आणि मी अर्थ बांधकाम सभापती आहे. या पंचायत समिती निवडणुकीमध्ये, नगर परिषद निवडणुकीमध्ये केंद्र आणि राज्यात आमची सरकार आहे यांचे मजबूत हात करण्यासाठी आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांचे हात मजबूत हात करण्यासाठी अं, आपण निवडणूक लढवित आहोत आणि या निवडणुकीमध्ये फुलाच्या निशाणावर प्रचंड बहुमताने विजय बनवण्यात यावे ही विनंती आहे.
माझे नाव महेश योगराज कटरे. मी प्रभाग सोळामधील कार्यकर्ता आहे आणि दोन हजार पंचवीसच्या नगर प- परिषद निवडणुका लढत आहेत. याच्यामध्ये स- केंद्रामध्ये सत्ता आमची आहे, राज्यात सत्ता आमची आहे. मोदीजीचे हात बळकट करण्यासाठी अथवा देवेंद्र फडणवीस यांचे हात बळकट करण्यासाठी आम्हाला आमच्या गोरेगाव नगरपंचायतमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा पाहिजे. भारतीय जनता पार्टी आमचे सतराचे सतरा उमेदवार जिंकून येतील, अध्यक्ष पण सुद्धा आमचाच येईल अशी आशा बाळगतो.